पुढे शंखचूड नावाचा यक्ष तोही भगवंताला त्रास देण्यासाठी भगवंताच्या गायी घेऊन चोरून पळून गेलेला आहे. गोपांना घेऊन तो चाललेला आहे. भगवंताने हे पाहिलं आणि त्या शंखचूड नावाच्या दैत्याच्या हातून सगळ्या गायी वासर गोप भगवंतानं सोडून घेतले आणि त्याचाही भगवंतानं उद्धार केलेला आहे. महाराज, अशा प्रकारचं चिंतन राजा परीक्षितीला शुकमुनी मोठ्या आनंदानं सांगत आहेत. अनेक संकट पाठवून कृष्ण मारल्या जात नाहीये याचा विचार कंस मथुरेमध्ये बसून करत आहे. आणि मग महाराज कंस विचार करत असताना त्याच्या लक्षात आला अरिष्ठासूर नावाचा दैत्य. नाही, आपल्या ह्याचे स्वर राहू दे,
अर्ध्या तुमच्याकडे बसायला का?
ते स्वर राहू दे, वातावरण निर्माण होईल. आणि भगवान परमात्म्यानं मारण्यासाठी अरिष्ठासूर नावाचा दैत्य बैलाचं रूप घेऊन गोकुळामध्ये आला. अतत्वार्षगतो गोष्ट मरिष्टो प्रस्यावासुरः मही महाककुत्काय कंपयन खुरवीक्षिताम. तो अरिष्ठासूर नावाचा दैत्य बैलाचं रूप घेऊन गोकुळामध्ये आला आणि आपल्या खुरांनी जमीन उकरू लागला. आणि महाराज, गायी घराकडे यायची वेळ झालेली होती. तो उन्मत्त असणारा बैल गायींच्या अंगावर धावू धावू जाऊ लागला. सगळे गोप भगवंताला आवाज देऊ लागले, कृष्ण कृष्णेति सर्वे गोविंदम शरण युयुः भगवान पीतदभिक्ष गोकुलम भयविद्रुतम. सगळं गोकुळ भयभीत झालं आणि सगळं गोकुळ भयभीत होऊन कृष्णाला आवाज देऊ लागलं, कृष्णा कृष्णा कृष्णा, अरे हे बैल आमच्या गायींना वासरांना त्रास देत आहे, माणसाच्या अंगावर तो धावून येत आहे. भगवान कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी आले. भगवंतानं पाहिलं आणि भगवंतानं पाहिल्याबरोबर भगवंतानं ओळखलं हा अरिष्ठासूर नावाचा दैत्य आहे.
आणि मग भगवान परमात्म्यानं अरिष्ठासूर नावाच्या दैत्याचे बैलाच्या रूपामध्ये आलेल्या पाठीमागलचे पाय आपल्या हातामध्ये धरले. महिला मंडळ जसं धुणं आपटतं ना, तसा तो अरिष्ठासूर नावाचा दैत्य भगवंतानं पाठीमागलच्या पायाला धरून गर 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 फिरवला आणि एका बड्या मोठ्या शिळेवर आपटला. शिळेवर आपटल्याबरोबर महाराज त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले. अशा प्रकारे अरिष्ठासूर नावाच्या दैत्याचा भगवंतानं वध केला. कंसाला ही बातमी मथुरेमध्ये कळालेली आहे. आणि मग कंस विचार करू लागला, एवढे संकट पाठवून जर कृष्ण मरत नसेल तर त्याला काय करावं? आणि मग महाराज.